हे गाव खूप वेळची फरमाईश आहे की रमाईचं पत्र व्हावं. ज्या रमाईच्या या पत्रामुळे मला नाव मिळालं, मी इथपर्यंत पोहोचलो, ही सर्व या रमाईची पुण्याई ते पत्र आपल्यासमोर सादर करतो.
गरिबी जरी त्या संसारात होती, रामाची भीमाला तरी साथ होती, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रामा हो.
आहे का हो? झालेल्या रमाईच्या गीतावर अवी शेवाडे, अनिरुद्ध दादा शेवाडे यांचे चिरंजीव अवी शेवाडे यांच्याकडनं आणि सुभाष कोठारे आणि त्यांचे मित्र काय नाव ओके साहेब यांच्याकडनं 500 रुपये मिळाले. धन्यवाद. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. करुणेची कविता मावत नाहीस कवितेतही, शब्दांशिवाय मैफिल तू मावत नाही स्वरातही.
शब्दाशिवाय मैफिल तू मावत नाही स्वरात.
डोळ्यामधले व्याकुळ सागर, डोळ्यामधले व्याकुळ सागर मावत नाही दुःखातही, आर्ततेची सदा फुले तू मावत नाही अश्रुतही. सूर्याबरोबर संसार तुझा चांदणे झाली सागीतही, आणि सौभाग्याचे वादळ तुझे मारून गेले मरणासही.
सौभाग्याचे वादळ तुझे मारून गेले मरणासही.
अहो पत्रात पत्रात लिहीते रमा. क्या बात है. अरे टाळ्या होऊन जाऊ द्या. हा प्रसंग आहे 1913 ते 1917 दरम्यानचा. बडोदा नरेश श्रीमंत राजे सयाजीराव गायकवाड बाबासाहेबांना उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप देणार आणि बाबासाहेब अमेरिकेला जाणार ही वार्ता मुंबईमध्ये वाऱ्यासारखी पसरली की महाराष्ट्रातला पहिला पोरगा अमेरिकेला शिक्षणासाठी जाणार होता. धक्क्यावरती निरोप द्यायला दोस्त मित्र आप्त स्वकीय सगळेच जमले. रमाईनं सुद्धा ठरवलं आपण सुद्धा साहेबांना निरोप द्यायला गेलं पाहिजे आणि रमाई सुद्धा निरोप द्यायला गेली. सगळ्यांचा निरोप समारंभ संपला, शेवट रमाई गेली. बाबासाहेबाचा एक पाय बोटीमध्ये आहे आणि अशात रमाई जाते आणि साहेबांना हात जोडून म्हणते, साहेब अमेरिकेला गेल्या गेल्या खुशालीचं पतूर पाठवा. रमाईचे डोळे डबडबले, पाण्याने ओले झाले, आसवांनी ओले झाले. कधी कधी काहीही न बोलता डोळे मात्र सर्व सांगून जातात. बाबासाहेबांच्या डोळ्यांनी रमाईच्या डोळ्यातली कारुण्यता, कारुण्य ओळखलं, तिच्या डोळ्याची भाषा जाणली आणि बाबासाहेब म्हणतात, रामू काळजी करू नका, पत्र पाठवितो. बाबासाहेब अमेरिकेला गेले, पत्र लिहिलं, पत्र रमाईला मिळालं, रमाईनं पत्र वाचलंय आणि रमाईनं ठरवलं आपण सुद्धा साहेबांना पत्र लिहिलं. आणि रमाईनं पत्र लिहाय घेतलं. काय लिहिलं असेल त्या पत्रामध्ये, काय लिहिलं असेल तुमच्या माझ्या आईनं, या बहुजन समाजाच्या मोठ्या आईनं, आपल्या समोर सादर करतो. एक एक शब्द ऐका. कितने दिन हो रे अहो पत्रात लिहिते रमा. हे माझे शब्द नाहीत, हे तुमचे शब्द नाहीत, हे शब्द आहेत रमाईचे. पत्रात लिहिते रमा काय, माझी चिंता, माझी चिंता ना करता शिका साहेब, माझी चिंता ना करता शिका, मी हले कराना, मी हले कराना सांभाळीते, पण तुम्ही साहेब स्वतःला जपा.
पत्रात लिहिते रमा, माझी चिंता, माझी चिंता, माझी चिंता ना करता शिका, माझी चिंता ना करता शिका, मी ह्या समाजाला, मी ह्या समाजाला सांभाळीते. हे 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 तुम्ही साहेब. गीताबाई टेंबरे, रमाईची लेख गीताबाई टेंबरे यांच्याकडून 100 रुपये मिळाले, धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे माझा धाकटा भाऊ Utkarsh Bagade, coat pant maker यांच्याकडून 100 रुपये मिळाले, धन्यवाद. एक एक शब्द ऐकावा. मी परिवार, मी परिवार सांभाळीते, तुम्ही साहेब. पहिलं कडवं ऐकावं. अनिकेत भाऊ कुठे गेले? हा, हॅलो यंग जनरेशन, ऐकताय ना ताई? उपाशी कधी मी साहेब, उपाशी कधी मी शिळी पाती खाई,
उपाशी कधी मी शिळी पाती खाई, उपाशी कधी मी शिळी पाती खाई,
उपाशी कधी मी शिळी पाती खाई, पण तुमची रामू तुमच्या पाठीशी राहील.
पाठीशी राहील,
करू नका हो परवा, सांभाळीत मी सर्वा. करू नका ए,
हो सांभाळीते मी सर्वा, करू नका हो परवा, सांभाळीते मी सर्वा.
करू नका हो परवा, सांभाळीत मी सर्व. तुमची रामूही, तुमची रामूही, रामूही बोलते स्वतः. तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या. तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या. साहेब, तुम्हाला जर उद्दिष्टापर्यंत पोचायचं असेल तर तुम्ही तब्येतीकडे लक्ष दिलं पाहिजे. ही भान, ही जाण रमाई पत्रामध्ये आपल्या साहेबांना देते. तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, बळ येईल, बळ येईल तुमच्या तपा, बळ येईल तुमच्या तपा. मी ह्या समाजाला, मी ह्या समाजाला सांभाळीते, पण तुम्ही साहेब स्वतःला.
हा हा हा. अंधश्रद्धेचा सगळ्यात जास्त कळस दीक्षा घेऊनही आम्ही धर्मांतर करूनही कुणात असेल तर तो आमच्यातच आहे. आमच्या तरुणी, मी नागपुरात येत असतो दसऱ्याला, मी माझ्या समाजाच्या कित्येक तरुणी नंग्या पायाने कोराडीला जाताना पाहतो. तुम्ही बुद्धिस्ट झाले असं म्हणण्याचा अधिकारही तुम्ही गमावून बसलात. बुद्धिस्ट ज्यालाच म्हणतात जो बुद्धिजीवी आहे. म्हणून मी परत एकदा हात जोडून सांगेन, करू नको अनुकरण माधुरी ऐश्वर्याचं. मगाशी त्या ताईनं सांगलं की सौंदर्य हे स्त्रीनी नटलेलं म्हणजे सौंदर्य नाही, ती जेवढी क्रांती करेल ती तेवढी तेवढी सुंदर दिसेल, तिची सुंदरता वाढेल. म्हणून हे नाजूकपणाचं मेकअप लावणं, ते काय म्हणतात ते लवली काय, हा ते पण मला सांगा, बुद्धाने कोणती फेरन लवली लावली होती 2500 वर्षापूर्वी? कोणती फेरन लावली होती मला सांगा. अरे बुद्धासारखा सुंदर माणूस अजूनही जगात झाला नाही. एकदा बुद्ध बिंबिसार राजाच्या नगरीत गेले. मग आता राजा गेला, राजाच्या नगरीत बुद्ध गेला म्हटल्यावर राजाला जाणच झालं. मग तो आपल्या राणीला म्हणतो, त्याची राणी खेमा, खेमा अतिशय सुंदर, हे ऐश्वर्या फेश्वर्या तिच्या पायाजवळ असायचे. असं नका करू दादा, थोडंच राहिलं आता. खेमा एवढी सुंदर, ती राजाला नकार देते, मी बुद्धाकडे येणार नाही. राजा म्हणतो का बरं? ती म्हणते नाही, ही असली बाहेर फिरणारी माणसं, हे साधूचे कपडे घालणारे माणसं काही चांगले नसतात, ते माझ्यावर नजर ठेवतील. राजा म्हणले काही बोलू नको, दिस is my order, मी चल म्हणतो म्हणून चलायचं. मग काय राजा बोले तर हाले, 10-15 दाशा पुढं, 10-15 दाशा माग, खेमा राणी मधात. आणि जेव्हा ती बुद्धाजवळ जाते ना, तिच्याकडे असलेला त्या सौंदर्याचा सगळा गर्व गरून पडतो आणि ती स्वतःलाच म्हणते, माय मी स्वतःला तुला सुंदर समजत होतो, बुद्ध तर मायपेक्षा 4 हात पुढे आहे.
सौंदर्य हे माणसाकडे विचाराचं असलं पाहिजे, आचाराचं असलं पाहिजे, शिलाचं असलं पाहिजे. इतरांचं अनुकरण करा, पण तुमचे आयडॉल कोण असले पाहिजे? तुमची आयडॉल रमाबाई असली पाहिजे, तुमचं आयडॉल सावित्री असली पाहिजे, तुमचं आयडॉल मा जिजाऊ साहेब असली पाहिजे, जिनं शिवाजीला जन्म दिला. आता तुमचं जर आयडॉल माधुरी ऐश्वर्या असेल तर तुमच्या पोटी आसाराम आल्याशिवाय राहणार नाही, है की नाही? बाबासाहेबाची तर अपेक्षा करता येत नाही भाऊ, है की नाही? कारण मी हे तुकाराम महाराज सांगून गेले, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. तिकडे नको करत जाऊ, असं भटकून होते तुम्ही. मी त्या बिचाराला तू असा ठेवणार आहे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. म्हणे बुद्ध काय म्हणतात? पेराल ती उगवेल. अरे अजून याला चॅलेंज नाही केलं ना जगात कोण. म्हणून तुमचा आयडॉल बुद्ध असला पाहिजे, तुमची आयडॉल माता यशोधरा असली पाहिजे. म्हणून म्हणतोय, करू नको अनुकरण ऐश्वर्या माधुरीचं, तुझा दर्जा खुजा होईल. करू नको अनुकरण ऐश्वर्या माधुरीचं, तुझा दर्जा खुजा होईल. अनुकरण मात कर रमायचं, तुझी घरोघर पूजा होईल. ती रमाई कष्टाची माझ्या रमाईच्या आयुष्याची वर्णन सगळ्यात जास्त 13 ते 1917 दरम्यान झाली. कारण रमाईकडे फक्त 200 रुपये. अनिकेत भाऊ, अभ्यासक्रम 4 वर्षाचा, रमाईकडे ठेवली किती? 200 रुपये. 200 रुपयात रमाईला 4 वर्ष काढायचे होते. आणि मग काळ्या वेचावं लागल्या, गौऱ्या थापावं लागल्या, अनंत कष्ट करावे लागले. म्हणून कष्ट करूनही ती आपल्या पतीला म्हणते, एकदा ती पत्र पाठविते, नंतर तिथून कष्टाची सुरुवात होते. साहेब आमच्याकडे काहीच नाही, 2 वेळ खायला काहीच नाही, काही पैसे असेल तर पाठवा. हा पत्रव्यवहार वाचा रे तरुणांनो तरुणींनो, आजही मौजूद आहे. बाबासाहेब रमाईचं पत्र वाचल्यावर म्हणतात, रामू मी सुद्धा अन्नाला मोहताज आहे.
एक ब्रेड आणि एक कप चहावर दिवसभर राहतो राम. काय त्या महापुरुषाचं अंतकरण म्हणत असेल. पत्नी मॅसेज पाठवते आणि पती सांगतो की नाही, मी सुद्धा अन्नाला मोहताज आहे. रमा म्हणते नाही, रमाई कष्ट करते आणि बाबासाहेबाला मनी ऑर्डर पाठवते ती रमा. म्हणून म्हणतो, माँ रमा तेरा दर्जा आसमां से ऊंचा है, माँ रमा तेरा दर्जा आसमां से ऊंचा है, वो ममता का हिमालय भी तेरे कद से नीचा है. मनोज राजा, रमा ने करोड़ों बच्चे कैसे पाले आंचल में, ये सवाल मैंने कल मेरे माँ से पूछा है. प्रताप सिंग बोदडे दादा यांच्या दोन ओळी मला आठवल्या. त्या तपस्विनीच्या तपाची तुलना भीमाच्या तपासी, त्या तपस्विनीच्या तपाची तुलना भीमाच्या तपासी. भीम तिकडं उपासी, रमा इकडं उपासी. तुम्ही साहेब स्वतःला जपा,
साहेब स्वतःला जपा, साहेब स्वतःला जपा, साहेब स्वतःला जपा.
कष्टाची माझ्या चिंता नसू द्या साहेब, कष्टाची माझ्या चिंता नसू द्या, अभ्यासाकडे तुमचे लक्ष असू द्या, अभ्यासाकडे
तुमचे लक्ष असू द्या, अभ्यासाकडे तुमचे लक्ष असू द्या.
कष्टाची माझ्या चिंता नसू द्या,
विजयजी घोरपडे, जिल्हा परिषद शिक्षक यांच्याकडून सप्रेम भेट.
पण साहेब अभ्यासाकडे तुमचे लक्ष असू द्या.
धन्यवाद.